मंठा तालुक्यातील तळणी येथे बैलगाडीस पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या वाळू वाहतुकीच्या रिकाम्या टेम्पोने धडक दिली. हा अपघात शेगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरील तळणी गावाजवळ शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडला. या अपघातानंतर टेम्पोसह चालक पसार झाला. यावेळी बैलगाडीला पाठीमागून जोरदार धडक देऊन प्रत्यक्षदर्शींनी आरडाओरड करून सुद्धा निष्काळजीपणाने टेम्पो चालकाने बैलगाडीला 100 फूट फरफटत नेले. बैलगाडी चालक टेम्पोच्या ट्रॉलीत उडून पडले. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर उशिराने पोलीस आले. टेम्पोसह चालक त्यांच्या समोरून गेला, परंतु त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले नाही. वाळू वाहतूक करणारा रिकामा टेम्पो होता. प्रत्यक्षदर्शींची घटनास्थळी चर्चा होती. या अपघातात बैलगाडी चालकासह दोनही बैल गंभीररित्या जखमी झाले आहेत. अभिमान कांगणे, राहणार टाकळखोपा असे जखमी बैलगाडी चालकाचे नाव आहे. कांगणे हे जनावरांसाठी कडबा भरलेली बैलगाडी सेनगाव तालुक्यातील पिंपरी येथून येऊन टाकळखोपा गावाकडे जात होते. याचवेळी मंठा दिशेने जाणाऱ्या अज्ञात टेम्पोने बैलगाडीला पाठीमागून धडक दिली. या घटनेनंतर मोठा जमाव घटनास्थळी दाखल झाला होता. कांगणे यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पशुवैद्य घटनास्थळी दाखल झाले, बैलांवर उपचार केला. या परिसरात सर्रासपणे अवैध वाळूचा उपसा सुरू आहे. गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.